मला मारायची अरे
अरे अरे तसं नाही, ढकला ढकली नाही करायची. गाई आता मी जेवून घेता, माझा पापड पण झालेला आणि भाजी ठेवले तापत. चला जेवून घे. गाई आता सगळं टाकून झालेला आपला बघा चाट मसाला रेडी झालेला. चला आता डिशमध्ये जेवण खाऊ. हाय गाईज, हॅलो, Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आताच माझी दिवाबत्ती झालेली आहे गाईज, बघा दिवाबत्ती झालेली आहे. गाई याची झालेली आंघोळ आहे बघा. आता योगाने नाश्ता. हा तुझी आहे. गाईज आमचा रात्रीचं सामान आलेला बघा, रात्री सामान आले साडे दहाला, तर सामान भरता. काही खायला किती आहे, तीन डबं खायचं भरल्यात, दोन डबं खायला, नुसतं खायलाच आहे. सामान सगळं बरणी भरायचा बघा. गाईज मी घेतले इथं मसाला पापड बनवे. आता पापड भजू देता, कांदा कपले, टमाटा कपता आणि कोथिंबीर, आपली शेव पण. आता पापड भजून झाल्यावर तुम्हाला दाखवतो. चला असा पापड मसाला तयार होतं. काही इथं मसाला पापड आपला भजून झालेला. आता कांदा टाकू आणि टमाटा. आता काही मी मीठ मीठ पण टाकलेला बघा असा. आता आता ते फक्त मसाला टाकायचा. आता आपण मसाला टाकू ते. चला गाई इथं मी मसाला टाकता ते थोडासा मसाला पापड ना मसाला आणि वर्षा कोथिंबीर आणि वर्षा आता शेव टाकू. गाई शेव आता शेव टाकू वर्षा.
हा आपला मसाला पापड रेडी आहे बघा, मस्त असं मसाला पापड झालेला. आपण घरच्या घरी पण करू शकता. चला गाई, आता मी जेवून घेता. माझा पापड पण झालेला आणि भाजी ठेवले तापत. चला जेवून घे. गाई, माझा जेवण पण झालेला आणि मी चालले कार्तिकला नाला. इथं दोन पस्तीस झाल्या. आता मी चालले हाणाला त्याला आणि मी चालू छत्री, कारण का लय ऊन लागतं. चला तर मी निघता त्याला हाणाला. कार्तिकला कार गाईज, मी कार्तिकला घेऊन आले आता. हे बघा, असं बॉडी दाखवत. हे किती साडेतीन वाजून गेलं हो ना. गाईज, मी आता चणा टाकता उकराला, चना मसाला बनवायचा म्हणून आता चना उकरत टाकता. गाई, इथं आपलं चणा उकरलेलं आहेत बघा. आणि मी घेतलं कांदा, टमाटा, ते सगळं कापून घेता. कोथिंबीर फ्रीजमध्ये आहे, कोथिंबीर पण कापता. कोथिंबीर कापून घेऊ. चला गाई, आता सगळं कापून झालेला आणि टाकू चाट मसाला. चाट मसाला चाट मसाला टाकून घेऊ. पाऊसा मसाला पण टाकू दे. काही आता सगळं टाकून झालेला आपला बघा, चाट मसाला रेडी झालेला. चला आता डिशमध्ये जेव ना खाऊ. गाईज, मी इथे घेतलं चना मसाला बघा खायला आणि आता आपण यो खाऊन घेऊ कसं लागतं. हम्म. एक नंबर झाला गाईज चना मसाला.
म्हणून मारायची मारायची.
अरे अरे, तसं नाही, ढकला ढकली नाही करायची, मान बी नाही करायची. यो परला, चल तुला परला दिली,
आउट कर. एक, दोन, तीन, आउट.
तुला परला दिली.
एक पॉईंट जिंकलो. सरळ पर लावतो.
गाईज, आता आमचं जेवण झालेला ना, वाजले आणि साडे दहा बघा. बदले साडी बघत हे सोप्यावर. ऐ ऐ ऐ ऐ कार्तिक, मी सीआयडी बघता बघा, सिरियस मध्ये सीआयडी बघता. गाई, इथं आपल्या आलेले कलिंगड बघा, कसा मस्त खात कलिंगड. कार्तिक, ऐ काय खात?